हॅलो फ्रेंड्स, माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी गेलो होतो मेट्रो स्टेशन. पाहिलो नव्हतो तर पाहून टाकावं म्हणलं. माझा भाऊ आला होता, विनीतचा होता बड्डे, म्हणून आम्ही घुमायला गेलो होतो. तर बघा, आम्ही चाललो मेट्रो स्टेशनवर. ह्या इथून आहेत पायऱ्या. विनीत तर जिकडे तिकडे धिंगाणाच करत होता, यालेच पाहा लागत होता. तिकीट चेकिंग झाली आणि मग आम्ही अंदर गेलो. अंदरच्या स्टेशनमध्ये जायसाठी तिकीट चेकिंग करावं लागते, तेव्हाच जाऊ देतात, नाही तर जाऊ देत नाही. मग आम्ही तिघं चौघं पण अंदर गेलो. विनीतचा तर हात धरून ठेवायला लागत होता न मी मनमानी मटकून गेलो. बघा कसे दिसतो, चांगले दिसतो ना? हा विनीत तर मला कोठे नेत होता तर माहीत नाही, सारखा सारखा हात खिचू खिचू त्या पायऱ्याच पाहासाठी चल म्हणत होता. तिथून जेव्हा मला चालायचीच भीती वाटते. आणि पहा, बाहेरचा नजारा मस्त आहे. आता आली मेट्रो ट्रेन. मी कधी पाहिलो नव्हतो तर मला मोठी खुशी होत होती. मग आम्ही सगळेजण ट्रेनमध्ये बसलो. आहे गी चांगलीच ट्रेन म्हणा. मग आम्ही ट्रेनमध्ये बसलो आणि पहा, विनीत तर मोबाईलकडे पाहायच नाही, पण त्याला जबरदस्तीने मोबाईलमध्ये पाहायला लावतो. तो टाळ्याच वाजवत होता. माझ्या नवरा तर मोबाईलकडे पाहायच नाही. माझ्या नवऱ्याला मोबाईलचा मोठा त्रास. आणि आता हा पहा, बाहेरचा नजारा मस्त दिसत होता. तर आमची झाली मेट्रो ट्रेन फिरून. आता आम्ही चाललो बाहेर घरी. तर व्हिडिओ कसा जमला कमेंटमध्ये नक्की सांगा.